येवला नगरपालिका स्वच्छता विभागामार्फत शहरात लावण्यात आलेल्या कचरा कुंडी खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून पुराव्यासह RTI सामाजिक कार्यकर्ता विवेक चव्हाण यांनी तक्रार दाखल केली आहे. तक्रार दाखल केली आहे. अशोक मोहरे समाजसेवक यांनी पाठिंबा दिला आहे. बिलातील वस्तूंची किंमत ही बाजार भावापेक्षा 30 पट म्हणजेच रुपये 1800 ते 3000ची वस्तू रुपये 28,997 इतक्या अवाजवी किंमत देऊन खरेदी केली. त्वरित संबंधितावर चौकशी व कायदेशीर कारवाई होणेबाबत निवेदन मुख्याधिकारी येवला नगरपरिषद यांचेकडे देण्यात आले आहे. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
आज येवला नगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला आहे, त्या भ्रष्टाचाराचा कळस आज त्याची जी जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याची आज पोलखोल जी मालिका आहे ती आजपासून चालू झालेली आहे. आणि आज येवला नगरपालिकेमार्फत जे डस्टबिन आहे, ते डस्टबिनची जी खरेदी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्याची पुराव्यानिशी आज मी तक्रार करत आहे. आणि 3 ते 4 हजार रुपयाची जी वस्तू आहे डस्टबिन, त्याची अवाजवी किंमत साधारण 28,997 रुपयाला ती खरेदी केली आहे. त्याची मी पुराव्यासह तक्रार केलेली असून त्याची संबंधित अधिकारी तसेच लोकसेवक आणि ठेकेदार यांच्यावर चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी असं मी शिवसाहेबांना आत्ता निवेदन दिलेलं आहे. आणि यानंतरही येवला नगरपालिकेमध्ये जे भ्रष्टाचार झाले, तो LED light घोटाळा असो, आत्ता तसंच मी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे स्वातंत्र्य सेनानी होते 1857चे जे तात्या टोपे यांच्या स्मारकासाठी 9 ते 10 कोटी रुपयाचा जो निधी आला होता, तो निधी अक्षरशः यांनी कुठलंही काम झालेलं नसून त्याचे अफरातफर झाली आहे. त्या निधीची चौकशी तसेच कारवाई करण्याची सुद्धा मी लेखी निवेदन आणि तक्रार देणार आहे. आणि यानंतरही येवला शहरामध्ये मी चॅलेंज करतो की येवला शहरामध्ये जी भूमिगत गटार तसेच काँक्रीटीकरण झालेलं आहे त्यातलं एकही काम अक्षरशः त्यांनी कुठल्या कामामध्ये जे स्पेसिफिकेशन असतं कामाचं, जी पद्धत असते त्यात कुठेही नाही आहे. आणि अक्षरशः येवल्यामध्ये जे भूमिगत गटार झालेले ते गटार भविष्यात शोकोप होणार, कारण त्याच्यामध्ये त्याच्या खाली कुठल्याही प्रकारे त्यांनी जे मानांकन असतं, जे स्पेसिफिकेशन असतं ते केलेलं नाही आहे. आणि त्या भूमिगत गटार तसंच काँक्रिटीकरणामध्ये संपूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो मी उघड केलेला आहे. आणि माझ्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत चौकशी करून कारवाई करण्याचे शिवसाहेबांना आदेश असताना या आधी देशमुख साहेब यांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि यानंतर यांनीही कुठली कारवाई केली नाही. तर मी यांना निवेदन देतो की यांनी जे गावामध्ये सिमेंट काँक्रिटीकरण आणि भूमिगत गटारे याच्यावर चौकशी करून ठेकेदार, अधिकारी आणि जे लोकसेवक आहे यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जे काम चालू आहे ते नियमानुसार, स्पेसिफिकेशननुसार, जे इस्टिमेट असतं त्यानुसार करण्यात यावं.
आपले सामाजिक कार्यकर्ते विवेक चव्हाण यांनी जो भ्रष्टाचाराविरुद्ध जो लढा पुकारलेला आहे, ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. कारण की येवल्यामध्ये जो निधी येतो तो असा निधी महाराष्ट्रात कुठे येत नसेल. योगायोगाने तीन आमदार आपल्या येवल्याला लाभलेले आणि निधीत कोणत्या प्रकारची कमतरता नाही, परंतु त्या निधीचा उपयोग जनहितासाठी न होता फक्त ठेकेदारांच्या कमिशनसाठी होतो असं मला वाटतं. कारण की गटारीचे काम, रस्त्याचे काम हे संवैधानिक कायदेशीर प्रकारे कुठेच होत नाही आणि त्याची नगरपालिका दखल बी घेत नाही. म्हणून आलेल्या निधीचा पुरेपूर उपयोग व्हायला पाहिजे व त्याच्यासाठीच चव्हाण लढणार आहे आणि त्या लढाईला मग ते आम्हाला.